आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लिंबाचे तिखट लोणचे. तर हे limbache lonche एकदा बनवलं ना तर वर्ष दोन वर्ष आरामशीर टिकतं, बिलकुल असं खराब होत नाही. तर मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी मस्त असे पिवळ्या कलरचे तीस लिंब घेतलेत. तर हे वजनी म्हटलं तर एक किलो आहेत. आता ही लिंब आहे ना आपल्याला स्वच्छ अशी पहिली धुवून घ्यायचे. तर इथे मी लिंब आता ही धुवून आणि स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेतलेत. तर घेताना आहे ना असे पुसूनच घ्यायचे, बिलकुल ओले लिंब ठेवायचे नाही, नाहीतर मग लोणचं आहे ना खराब होतं. तर ही लिंब आहेत ना आपल्याला आता कापून घ्यायचे. तर लिंब निवडताना आहेत ना असे पातळ सालीचेच घ्यायचे. आणि आता ही लिंब आहेत ना कट करून घेते मी. तर कट करताना इथे मी एका लिंबाच्या आठ फोडी करून घेते. आणि खूप छोटे लिंब असतील ना तर चार खापा केल्या तरीसुद्धा चालेल, पण इथे लिंब माझे थोडे मोठेच आहेत त्यामुळे मी एका लिंबाच्या आहेत ना आठ फोडी करून घेते. तर आता हे लिंबू कट करून झाले तर त्यामधील आहे ना सर्व बिया अशा काढून टाकायच्या. बिया बिलकुल अशा ठेवायच्या नाही, नाही तर मग लोणच्याला आहे ना असा कडवटपणा येतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी आता या सर्व बिया आहे ना काढून घेते. आणि लिंबाचं लोणचं आहे ना हे आपण थंडीमध्येच करतो, कारण थंडीमध्ये आहेत ना लिंबसुद्धा खूप असे छान येतात आणि महत्त्वाचं म्हणजे लिंब तेव्हा स्वस्तसुद्धा असतात. तर अशाच प्रकारे आहे ना आता ही सर्व लिंब मी कापून घेते, नंतर आपण पाहूया. तर इथे माझे सर्व लिंब कापून झालेत. आता जे कापलेले लिंब आहेत ना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी ना आता चार ते पाच चमचे मीठ आहे ना टाकून घेते. तर मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता हळद घालायची आहे. तर इथे मी दोन चमचे हळद आहे ती पण टाकून घेतली. तर हळद मीठ टाकल्यानंतर आता ती व्यवस्थित लिंबांच्या फोडींमध्ये आहे ना मिक्स करून घ्यायची. तर लिंबाच्या लोणच्याला आहे ना हळद आणि मीठ आहे ना थोडं जास्तच टाकायचं, त्यामुळे लिंबाचं लोणचं आहे ना जास्त दिवस टिकतं. तर इथे हळद मीठ आहे ना मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतलं. पूर्ण अशा सर्व लिंबांच्या फोडीला आहे ना हळद मीठ लागलं पाहिजे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता ह्या लिंबाच्या फोडी ना आपल्याला झाकून एक दिवस आणि एक रात्र असंच ठेवायचं आहे आणि नंतरच आपल्याला लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. तर हे आता आपण झाकून ठेवूया आणि नंतर पाहूया. तर दोन दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकता लिंबांच्या फोडीला आहे ना पूर्ण असं पाणी सुटलंय आणि लिंबाच्या फोडी आहेत ना त्यासुद्धा थोड्या अशा सॉफ्ट झाल्यात भिजल्यामुळे. तर असं दोन दिवस आहे ना मस्त असं मुरवतच ठेवायचं. तर आता ह्या लिंबांच्या फोडी ना बाजूला ठेवूया आणि पुढील तयारी करून घेऊ. तर इथे एका कढईमध्ये आहे ना आता मी अर्धा किलो तेल आहे ना गरम करायला ठेवले. तर लोणच्याला तेल घालताना आहे ना पूर्ण असं कडकडीतच गरम करून घ्यायचं आणि गरम केल्यानंतर परत असं थंड करून घ्यायचं. तर आता इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तर इकडे आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण काय काय मसाल्यासाठी साहित्य लागतंय ते पाहूया.
तर इथे मी तीन चार चमचे मीठ, एक वाटी मोहरीची डाळ, अर्धा वाटी मिरची पावडर घेतली आहे आणि चार पाच चमचे मोहरी घेतली आहे, एक मोठा चमचा मेथीदाणे घेतलेत, दोन चमचे जिरे घेतले आणि दोन चमचे हळद आणि एक चमचा हिंग पावडर घेतली आहे. तर इथे मीठ आपण पहिलं फोडीला चोळून घेतलं होतं म्हणून एवढं घेतलं आहे मी. तर आपलं इथे तेलसुद्धा चांगलं आता गरम झालं आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी काय करायचं, थोडेसे जिरे आहेत ना ते तेलामध्ये टाकून बघायचे. तर इथे तुम्ही बघू शकता जिरे मस्त असे फुलून वरती आलेत, म्हणजे तेल आहे ना आपलं चांगलं असं कडकडीत गरम झालं आहे. तर आपलं तेल थंड होतंय तोपर्यंत लोणच्यासाठी लागणारा मसाला आहे ना तो भाजून घेऊया. पॅन चांगला गरम झाला आहे, त्यामध्ये आता मोहरीची डाळ घालायची आहे आणि डाळ एखाद मिनिटभर आहे ना फक्त थोडीशी गरम करून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये काही थोडंसं मॉइश्चर असेल तर ते निघून जाण्यासाठी ना फक्त थोडीशी आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. तर मोहरीची डाळ आपली आता आहे ना एखाद मिनिटभर मी चांगली गरम करून घेतली आहे, ती काढून घेऊया. आता पॅनमध्ये बाकीचं साहित्य भाजून घेऊ. आता पॅनमध्ये घालूयात मोहरी. तर मोहरी आता एक दोन सेकंद मी थोडीशी भाजून घेतली, तर त्यामध्ये आता आहे ना जिरे घालूया. आता जिरे मोहरी आहे ना एक दोन मिनिट चांगली भाजून घेऊया. तर मोहरी चांगली अशी तडतड वाजली पाहिजे, एवढ्यापर्यंत अशी चांगली भाजून घ्यायची. तर इथे मोहरी चांगली अशी तडतड वाजायला लागली आहे. जिरे आणि मोहरी आता एक दोन मिनिट मी चांगलं भाजून घेतले, मस्त असा खमंग वास सुटला आहे जिऱ्यांचा. तर ते ना आता थोडासा साईडला करून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये ना आता मेथी घालूया. तर आता मेथी ना इथे दहा पंधरा सेकंद फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे, खूप अशी जास्त वेळ भाजायची नाही. आणि गॅससुद्धा मी बंद केला आहे. तर जो आपलं पॅन गरम आहे त्यामध्येच थोडीशी अशी मेथी आहे ना आता ही गरम करून घेऊ. आता हे सर्व साहित्य आहे ना चांगलं असं भाजून झालं आहे, तर ते व्यवस्थित आता थंड करून मग मिक्सरला वाटून घेऊ. तर इथे आपलं तेलसुद्धा आता थंड झालं आहे. थंड म्हणजे असं पूर्ण पण थंड नाही केले मी, हलकंसं कोमट आहे तेव्हाच त्यामध्ये आपल्याला आहे ना हिंग घालायचं आहे. तर इथे हिंग टाकल्यावर तुम्हाला समजलंच असेल, हलकंसं गरम आहे तेल, खूप असं गरम घ्यायचं नाही, पूर्ण थंड असलं तरीसुद्धा चालेल पण खूप असं गरम घ्यायचं नाही. ते हलकंसं कोमट आहे, त्यामध्ये आता हिंग टाकलं आहे आणि व्यवस्थित आहे ना आता कलथ्याने मी हिंग मिक मिक्स करून घेतलं आहे. आता हिंग टाकल्यानंतर आहे ना त्यामध्ये मोहरीची डाळ घालायची आहे, लगेचच मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर आता मी हळद टाकली आहे, आता मीठ घालूया. तर सर्व साहित्य टाकल्यानंतर आहे ना ते सर्व आता तेलामध्ये आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आता तेलाला एवढा मस्त असा लाल जरद कलर आलाय, तर बघा लोणच्याला सुद्धा आपल्या खूप छान कलर येणार आहे. तर इथे सर्व साहित्य आहे ना मी आता तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर त्यामध्ये आहे ना आता हे लिंब घालायचे.
तर अजून आपल्याला इथे जो आपण भाजून वाटून घेतलेला मसाला आहे ना तो घालायचा बाकी आहे, पण तो आपण नंतर घालूया. तर सुरुवातीला आहे ना जे कढईमध्ये तेल वगैरे टाकलेलं आहे ना त्यामध्ये आता हे लिंबाच्या फोडी आहे ना त्या घालू. तर फोडी घालताना ना जे पाणी सुटले ना लिंबाच्या फोडींला त्यासहित पूर्ण असं घालायचं आहे, कारण ते लिंबांच्याच फोडींचं पाणी आहे, त्यामुळे ते बिलकुल असं टाकून द्यायचं नाही. तर हे सर्व पूर्ण आहे ना आता मी कढईमध्ये ओतून घेतले. आता या सर्व लिंबाच्या फोडी आहे ना तेलामध्ये जे मसाले टाकले त्यामध्ये आहे ना व्यवस्थित आता मिक्स करून घेऊ. तर इथे मी आता सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. पहा तुम्ही किती छान कलर दिसतोय. तर आता सर्व मिक्स केल्यानंतर आहे ना वाटून घेतलेला मसाला आहे तो घालायचा आहे. तर मसाला वाटताना आहे ना थोडासा हलकासा जाडसरच वाटायचा, एकदम असा बारीक नाही वाटायचा आहे. तर इथे मी लोणच्याचा मसाला आहे ना पूर्ण असा घरीच तयार केला आहे आणि तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर बाहेरसुद्धा लोणच्याचा मसाला भेटतो, ती एखादी पुडी तुम्ही घातली ना तरीसुद्धा चालेल, पण असंसुद्धा घरीच मसाला बनवून लोणचं करून बघा तुम्ही ना, खूप छान टेस्ट येते. पाहता क्षणी कुणालाही खावंसं वाटेल असंच होतं ते. आता हे सर्व मसाले आहे ना मिक्स केल्यानंतर आहे ना सुगंध एवढा अप्रतिम सुटला आहे ना, पूर्ण किचनमध्ये आहे ना सुगंध सुटला आहे लोणच्याचा. आता हा मसाला पूर्ण परत व्यवस्थित आहे ना लिंबांमध्ये मिक्स करून घ्यायचा. पहा तुम्ही काय लिंबांच्या फोडींला कोटिंग आले, मसाला एकदम आपला असा परफेक्ट झाला आहे. तर लोणच्याला आहे ना असं थोडंसं जास्त तेल असेल ना तर बिलकुल असं लोणचं खराब व्हायचं टेन्शनच राहत नाही, मस्त आरामशीर टिकतं लोणचं आणि टेस्टलासुद्धा भारी लागतं एकदम. तर इथे पहा मी आता सर्व मसाला आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि सर्व असं मिक्स करून झालं ना थोडंसं टेस्ट करून बघायचं, मीठ मिरची वगैरे काही कमी आहे का, असेल कमी तर लगेच आपण टाकू शकतो. तर इथे मी टेस्ट करून बघितलं पण मला काही कमी वाटलं नाही, एकदम व्यवस्थित वाटलं म्हणून मी आता काही टाकत नाही. मस्त वाटते टेस्ट, असं वाटते खातच राहावं, खूप छान झाले एकदम. तर इथे तयार आहे आपलं मस्त असं टेस्टी तिखट लिंबाचं लोणचं. तर हे ना आता एखाद्या काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर आता हे लोणचं भरण्यासाठी ना मी इथे मस्त अशी स्वच्छ काचेची बरणी घेतली आहे. तर बरणी घेताना पण पूर्ण अशी सुकी घ्यायची, ओली वगैरे बिलकुल घ्यायची नाही, कारण पाण्याचा हात लागला तर लोणचं बिलकुल टिकणार नाही, त्याला लगेच अशी बुरशी चढेल. म्हणून अशी ना काचेची स्वच्छ बरणी घ्यायची. तर यामध्ये ना आता हे लोणचं मी भरून घेते. तर ही बरणीसुद्धा मला कमी पडणार आहे असं वाटतंय, तर भरल्यावरती पाहूया. तर इथे पहा मी एका बरणीमध्ये लोणचं भरून घेतलं आहे, पूर्ण बरणी फुल केली आहे आणि एवढं असं लोणचं शिल्लक आहे. तर आता हे राहिलेलं शिल्लक लोणचं आहे ना दुसऱ्या बरणीमध्ये भरून घेते, नंतर मग आपण पाहू. तर इथे आपले तयार आहे लिंबाचं मस्त असं तिखट लोणचं. इथे माझ्या दोन बरण्या भरल्यात आणि ह्या दोन बरण्या भरल्यात ना तरीसुद्धा त्या लगेच अशा संपणार आहेत, कारण सगळेच जण आहे ना आमच्या घरामध्ये आहेत ना लिंबाचं लोणचं खूप असे आवडीने खातात. तर हे लोणचं लगेच असं खाण्यासाठी तयार नाही, जरा थोडं दहा पंधरा दिवस आहे ना चांगलं मुरून द्यायचं, कारण सुरुवातीला आहे ना ते थोडंसं असं कडू लागतं, पण जसं जसं मुरेल ना हे लोणचं तसं तसं आहे ना कडवटपणा त्याचा कमी होतो आणि खाण्यासाठी पूर्ण असं रेडी होतं. तर असं लिंबाचं लोणचं आहे ना तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतं आणि एकदाच केलं तरी आपण वर्ष दोन वर्ष खाऊ शकतो. आणि जर तुम्हाला वाटलं ना की लोणच्याच्या वरती असं तेल येत नाही, मग थोडंसं तेल आहे ना गरम करून थंड करून त्यावरती टाकून घ्यायचं, मग आरामशीर असं टिकतं. म्हणजे जास्त दिवस आपल्याला लोणचं टिकवायचं असेल ना तर लिंबांच्या फोडीच्या वरती थोडंसं असं तेल आलं पाहिजे, म्हणजे लोणचं तेलामध्ये खाली असं बुडालेलं पाहिजे, म्हणजे मग ते बिलकुल असं खराब होत नाही. तर असं हे सोप्या पद्धतीचं तिखट लोणचं आहे ना तुम्ही करून बघा. आणि या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवरती ना लिंबाचे आंबट गोड लोणचे, त्याचबरोबर लिंबाचे क्रश लोणचे हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी I बटनमध्ये देते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.